का हो नाना, बाई सरकारने शेतकरीले कोणतं अनुदान दिनं आपले काहीच माहिती पडत नाही ना हो. ना आपले पीएम किसान ना योजना ना काही माहिती पडत ना, पीकवर काही रोगराई पडणी त्या रोगराईनं नियंत्रण कसं करायला ते माहिती पडत नाही. हा हवामान ना अंदाज आपले माहिती पडत नाही. बाई शेतकरीले बऱ्याच अडचणी येतच भो.
राम राम मंडळी हो, शेतकरी बंधू हो, आता टेन्शन लेवान काम नाही. ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भर द्या. अहो ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भरानंतर शेतकरीसले एक ओळख क्रमांक भेटी, म्हणजे फार्मर आयडी. How farmer ID सगळा शेतकरीसले काढणं अनिवार्य आहे.
का रे रामभाऊ, अरे ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भरीसन फार्मर आयडी आपले बेटी, त्या आयडी ना काय फायदा आहे रे आपल्या राई?
अहो आप्पा, अहो ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भरीसन जो फार्मर आयडी भेटी ना, हाव आयडी ज्या शेतकरीकडे राही तेलेच पीएम किसान ना पुढला हप्ता भेटी. इथलंच नाही आप्पा, how farmer ID ज्या शेतकरीकडे राही ना तेले जाते बँक मध्ये पीक कर्ज लेता येई. पीक विमा भरान करता सुद्धा फार्मर आयडी नी गरज पडी. इथलंच नाही, न्यारा न्यारा शासकीय योजनाच ना करता हाव फार्मर आयडी बलरा महत्वाना शे मंडळी हो.
रामभाऊ, अहो ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भरणं बलतं महत्वाचं शे भो, तवच फार्मर आयडी भेटी आपले.
देखा मंडळी हो, नाना बोले समजी गे, तुमले समजना का नाही हो? ते मंडळी हो, W W W dot AgriStack dot com या वेबसाईट वर जायसन किंवा तुम्हाला जोडेना सीएससी सेंटर वर जायसन, आत्तेच ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भरल्या आणि फार्मर आयडी तयार करल्या मंडळी हो. ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी आपला शेतकरीसना भविष्याकरता कितलं खरी राहणार. चला मग आपण पण ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भरली होत. आणि हा तुम्हाला आजूबाजूना शेतकरी बंधुसले बी सांगा बर का, ॲग्रीस्टॅक ना फॉर्म भराले. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.